नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण घेणार आहोत कागदी लिंबू याची माहिती. तर बघू शकतो आता आपली ही जी नगरला गाडी नियोजन चालू आहे ते कागदी लिंबूचंच चालू आहे. आणि कागदी लिंबू म्हणजे आपला पातळ सालीचा पेपर लेमन आपण जे म्हणतो, देशी म्हणतो, कारण बियाचं रोप असतंय, ग्राफ्टेड नसतंय. बघू शकतोय देशी लिंबू म्हटलं तर याला काटा राहणार आहे आणि काटा जरी असला तरी साली झाडाची फळाची जी आहे ती पातळ राहणार आहे. यामुळे याला कागदी लिंबू किंवा पेपर लेमन म्हणतात मित्रांनो. पेपरसारखी पातळ सालीत असल्यामुळे याला पेपर लेमन म्हटलं जातं आहे. तर असं त्याच्या स्पेसिफिकेशनवरूनच त्याचं नाव दिलेलं आहे. आणि ही नगरसाठी आपली जी रोपं भरायची चालू आहेत ती दीड वर्षाची आहेत, तीन किलोच्या बॅगमध्ये. आणि ही रोपं लावल्यानंतर आपल्याला दोन वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. तीन किलोची बॅग आहे, रोपाची उंची म्हणली तर दोन अडीच फूट उंची आहे. आता याच्यामध्येच आपल्याला दहा दहा किलोच्या बॅगमध्ये पण रोपं येतात. तेरा तेराची बॅग असते, ही आठ बाय दहाची आहे आणि ती अडीच वर्षाची रोपं असतात. लावल्यानंतर आपल्याला एक ते दीड वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आता आपण ह्या पार्टीसाठी कामिनीचे प्लांट्स भरले होते, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जे आता बुक्यामध्ये वापरलं जातं. आणि त्यानंतर आता आपण जे लोडिंग करतोय ते कागदी लिंबूचं. तर मित्रांनो, आपल्याकडे कागदीबरोबरच मार्केट लिंबू पण आहे. मार्केट हा ग्राफ्टेड येतोय. आता मार्केट लिंबूला बालाजी लिंबू म्हटलं जाते, बारमाही लिंबू पण म्हटलं जाते. वर्षभर फळ असते. कागद त्याला मार्केट लिंबूला आपल्याला ताण द्यायची गरज नाही. ज्या भागामध्ये अति पाऊस आहे किंवा पाणी साठून राहणारी जमीन आहे तिथं मार्क मार्केट लिंबू लावायचा आहे. जिथं पाण्याची निचरा होणार आहे किंवा खडकाळ मुरमट क्षेत्र आहे तिथं आपण हे कागदी लिंबूचं नियोजन घ्यायचं आहे. आणि असंच हे नियोजन आपण कागदी लिंबूचं घेऊन आपल्याला ही बाग वीस पंचवीस वर्ष म्हटलं तरी किंवा त्यापेक्षा चांगली आपल्याला जास्त दिवस धरता येते, कारण हे देशी झाडं असतात. ज्यावेळेस आपण कलमी झाड लावतोय तर कलमी झाडाचा विषय असा असतो की ती दहा ते बारा वर्षच लाईफ राहते. तर मित्रांनो, असं बरीचशी माहिती आहे. आता शॉर्ट बट स्वीट माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो, पण सर्व काही माहिती या याच्यावर मिळू शकत नाही. त्यासाठी तुम्ही आपले जे लॉंग व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा आणि त्यात तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकताय. बरेचसे व्हिडिओ माझ्या आहेत, परत परत तीच माहिती दिलेलीसुद्धा असते, तरीसुद्धा शेतकरी गफलत करतात. तर तसं करू नका. काही अडचण असेल तर डायरेक्ट कॉल करा, तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहोत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच मित्रांनो लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशी शॉर्ट बट स्वीट तसेच लॉंगमध्ये पूर्ण डिटेल माहितीसुद्धा आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो, थांबूया आपण इथंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.